सिंदखेड राजातून संघर्ष ज्योत यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद, लोकनेते गोपीनाथराव मुंडेंना अभिवादन. सिंदखेड राजा प्रतिनिधी. महाराष्ट्राच्या राजकारणात बहुजन समाजाची एकजूट घडवून आणणारे, जननायक म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आज सिंदखेड राजा येथून संघर्ष ज्योत यात्रेला भावपूर्ण व उत्स्फूर्त सुरुवात झाली. पहाटे माँ जिजाऊ साहेबांच्या दर्शनाने यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर गोपीनाथ गडाकडे मार्गस्थ झालेल्या संघर्ष रथामधून मुंडे साहेबांच्या कार्याचा, विचाराचा आणि बहुजन समतेसाठी दिलेल्या लढ्याचा जागर करण्यात आला. या यात्रेचे युवा नेतृत्व डॉक्टर सुनील तोताराम कायंदे यांच्याकडे असून, माजी आमदार तोताराम कायंदे, शिपणे सर, सौरभ तायडे यांच्यासह विविध समाज घटकातील कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. लोकनेते मुंडे साहेबांच्या संघर्षातून प्रेरणा घेण्याचा निर्धार व्यक्त करत ही संघर्ष ज्योत यात्रा संदेशमय वातावरणात पुढे मार्गक्रमण करत आहे.